नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात एक धक्कादायक अपघात घडला आहे. मुंबई गोवा महामार्गावर सावर्डे बाजारपेठ परिसरात खाजगी बसचा भीषण अपघात पहाटेच्या सुमारास घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे चार वाजून पंधरा मिनिटांनी खाजगी बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस थेट महामार्गावरील विद्युत पोल तोडत बाजारपेठेतील दुकानामध्ये घुसली. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, कारण त्यावेळी रस्त्यावर फारशी वाहतूक नव्हती आणि बाजारपेठेतील दुकाने देखील बंद होती. मात्र या अपघातात स्थानिक व्यावसायिकांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. बस महामार्ग सोडून थेट दुकानावर आदळल्यामुळे दुकानाचं आणि काही वाहनाचंही नुकसान झालं आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. अपघाताचं नेमकं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. Bureau report, Gknews Ratnagiri. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.